Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरातील या तीन आमदारांनी गाजवलं विधानसभेचं मैदान.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. ज्याप्रमाणे मंत्रिमंडळात सोलापूरला डावललं गेलं त्याचप्रमाणे बजेटमध्ये सोलापूरला पूर्णपणे डावललेलं आहे. याबाबत आमदार अभिजीत पाटील यांनीही आवाज उठवला. निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी माढा तालुक्यातील अरण येथील संत शिरोमणी सावता महाराज तीर्थक्षेत्र विकासासाठी 100 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला होता.
100 कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ.
तर पंढरपुरातील दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी 127 कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलं होतं. हे टेंडरही स्थगित करण्यात आलंय. या दोन्ही ठिकाणी का अन्याय केला असा प्रश्न अभिजीत पाटील यांनी सभागृहात विचारला.
पंढरपूरला आणि सावता महाराजाला यामध्ये का वगळण्यात आलं?
राज्याच्या बजेटमध्ये Solapur कुठेच दिसलं नाही, शिवाय बीडपेक्षा देखील भयानक अवस्था मोहोळ तालुक्यात आहे असं भाष्य आमदार राजू खरे यांनी केलं.
माझा मतदारसंघच नाही, परंतु पूर्ण Solapur जिल्हा या कुठेही या अर्थसंकल्पात दिसला नाही. बीड काय, बीडपेक्षा भयानक अवस्था माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये चालू आहे.
Solapur शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सलग 2 दिवस विधानसभेत विमानसेवेपासून उड्डाणपुलापर्यंत आणि पाणीपुरवठ्यापासून ड्रेनेजपर्यंत असे विविध विषय जोरदारपणे मांडले.
पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसचा विषय असेल, त्याचबरोबर नाला ड्रेनिंगचे कामं असतील, सोलापूरच्या दोन्ही उड्डाणपुलाचं काम कधी सुरू होणार आहे?
सोलापुरात देवेंद्र कोठे हेच विविध प्रश्नांवर जोरदार आवाज उठवू लागल्यामुळे दोनही आमदार देशमुख प्रश्न मांडण्यात सध्या तरी पिछाडीवर आहेत. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा आठवडा देवेंद्र कोठे, राजू खरे आणि अभिजीत पाटील यांनी गाजवला. या प्रश्नांवर मुख्यमंत्री काय उत्तर देतात याची उत्सुकता लागली आहे. होळी, धुलिवंदन तसंच शनिवार रविवारच्या सुट्ट्यांमुळे उद्यापासून सलग 4 दिवस विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुट्टी. Solapur जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांची धुराडी झाली बंद. 33 साखर कारखान्यांनी 1 कोटी 2 लाख मॅट्रिक टन ऊस गाळप करून 86,10,813 क्विंटल साखरेची केली निर्मिती. Solapur विद्यापीठाच्या सन 2025-26 या वर्षासाठीच्या 251 कोटी 36 लाखांच्या अंदाजपत्रकास अधिसभेनं दिली मान्यता. सोलापुरातील शरद बँकेचे 86 लाखाला फसवणूक केल्याप्रकरणी अरुणा इटाई, मनोज शेरला, मनोज कुमार शर्मा, मंगला इटाई, अशोक गायकवाड, श्यामला ताकपिरे, जितेंद्र इटाई आणि जिलानी शेख या 8 जणांविरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज पहिली सुनावणी संपली. पुढील सुनावणी 26 मार्चला होणार. आजच्या सुनावणीला गैरहजर असलेले वकील उज्ज्वल निकम 26 मार्चला हजर राहणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मंत्री नितेश राणे म्हणाले, छत्रपती शिवरायांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता, तेव्हा औरंग्याची निशाणी नष्ट केली. आता लवकरच कबरही उखडून काढू. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मंत्री नितेश राणेंना दिली समज. म्हणाले, वक्तव्यातून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या. शक्तीपीठ करायचंय पण लादायचं नाही. शेतकऱ्यांची भूमिका समजून घेणार असल्याची मुख्यमंत्री फडणवीस यांची अधिवेशनात स्पष्टोक्ती. Maharashtra त सापडला तेलाचा मोठा खजिना. 8 वर्षांच्या संशोधनाला आलं यश. पालघर आणि सिंधुदुर्गातील सागरी क्षेत्रात सापडला तेलसाठा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचा स्थानिकांचा दावा. पोलिसांकडून शोध सुरू.
शाईन 100 CC down payment फक्त 9,999. विवो डाऊन पेमेंट फक्त 11,111 रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 रुपयांचा bonus. Kaizen Honda, head office, employment Chowk, Solapur. Mobile 9579622100. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile 7020345630.
ST कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या पैशांवर सरकार डल्ला मारते. कामगारांच्या PF प्रश्नांवरून विधिमंडळात अनिल परब आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आमनेसामने. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्या प्रकरणात प्रशांत कोरटकरला कोल्हापूर न्यायालयाचा 17 मार्चपर्यंत अटकेपासून दिलासा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार? विरोधकांनी विचारला प्रश्न. अदिती तटकरे म्हणाल्या, फडणवीस, पवार अन शिंदेच याचा निर्णय घेतील. सतीश उर्फ खोक्या भोसलेला प्रयागराजमधून अटक. बीड अन UP पोलिसांची संयुक्त कारवाई. सुरेश धस म्हणाले, योग्य ती कारवाई करा.
औरंगजेब काय राष्ट्रपुरुष होता का? त्याची कबर काढून टाका, विषयाला सामाजिक रूप देऊ नका. खासदार निलेश लंके यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 साठी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
पंतप्रधान मोदींचा मॉरिशसमध्ये सर्वोच्च नागरी पुरस्कारानं करण्यात आला सन्मान. मोदी म्हणाले, मॉरिशसची नवीन संसद इमारत बांधण्यास भारत सरकार करेल मदत. एलन मस्क यांची कंपनी स्पेसएक्स भारतात इंटरनेट पुरवणार. स्टारलिंक सेवेसाठी एअरटेलसोबत झाला करार. वाल्मिक कराड व त्याचे लोक मला मारून टाकतील, संतोष देशमुखांनी हत्येच्या आदल्या दिवशीच व्यक्त केली होती भीती. पत्नीनं जबाबात दिली माहिती. सरकारचा पुन्हा एकदा व्यापारी शुल्क लादण्याचा विचार. UPI आणि रुपे कार्ड वापरण्यासाठी शुल्क भरावे लागण्याची शक्यता.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.